नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, कांदा बाजार भाव बघण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज जो गोळा साईज कांदा आहे त्याला 3400 ते 3500 रुपयापर्यंत कांदा दर मिळाले. मुक्कल साईज कांदा हा मित्रांनो 3300 ते 3400 रुपयापर्यंत गेला. मीडियम कांदा हा 3200 ते 3300 रुपयापर्यंत गेला. जो मित्रांनो गोल्टा आणि गोल्टी स्वरूपाचा कांदा आहे हा 2500 ते 3000 रुपयापर्यंत, 3100 रुपयापर्यंत हा मित्रांनो पुणे गुलटेकडी येथे विकला गेला आहे. जो मित्रांनो चिंगडी कांदा आहे हा 1700 ते 2000 रुपयापर्यंत विकला गेला. जो मित्रांनो कमी पत्ती किंवा हलका कांदा आहे तो 3000 रुपयापासून 3200 रुपयापर्यंत पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याला बाजारभाव मिळाले आहेत. मित्रांनो, अजून ऑफिशियली जे कांदा बाजारभाव आहेत हे अजून यायचे बाकी आहेत. हे मित्रांनो सध्याच्या मिळालेल्या माहितीवरून हे कांदा बाजारभाव मी तुम्हाला मित्रांनो सांगत आहे.